चोपडा तालुक्यामध्ये सिंचन असलेल्या क्षेत्रामधील कापसाची मे महिन्यामध्ये लागवड करण्यात आल्यानं तो कापूस शेतात एक फुटापर्यंत वाढलेला आहे त्यासोबत तण देखील वाढलेलं असल्यानं शेतकरी शेतामधील तण काढण्यासाठी मजुरांच्या साह्यानं निंदणी करत आहेत मागील वर्षापेक्षा यावर्षी कापूस लागवडीचं क्षेत्र आता कमी झालेलं आहे कापसाला भाव देखील मिळत नसल्यानं उत्पादन खर्च देखील भरून निघत नाहीये अशी शेतकऱ्यांची व्यथा आहे त्यामुळं यावर्षी कापसाचं क्षेत्र कमी होऊन मका आणि तुरीच्या पेरणीकडं शेतकऱ्यांचा वाढता कल चोपडा तालुक्यामध्ये दिसत आहे काय काम चालू काय ना वखरणी झाली आता निन्नी चालू आहे पावसाने उघडी दिल्यामुळे एक पाऊस पडलेला आहे आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे प्रतीक्षेत कधी लागवड केली होते आपली साधारण एकोणीस वीस मे ची वीस मे ची आता शेतात तर चांगलं म्हणजे कापूसाची वाढ चांगली झालेली आहे आणि तणी जास्त झालेलं तणमुळे थोडस साफसफाई चालू आहे पाणी येईल तर बरं होईल आता म्हणजे त्याला रासायनिक खत वगैरे देता येईल देता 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 यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे तालुक्यात पेरणी लवकर झाले लवकर त्याचा म्हणजे शेतकऱ्यांमध्ये जो आनंद आहे आनंद आहे आणि पेरणी मागच्या वर्षापेक्षा या वर्षी लवकरच झाली आता फक्त पावसाळ्याच्या पावसाळ्याच्या जर खंड पडला तर दुबार पेरणीचे संकट होऊ शकत येऊ शकत आता हे ज्या कापूस लागवड केलेली आहे भाव मिळत नाही तरी शेतकरी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड करत आहे या वर्षी तरी कापसाची लागवड खूप कमी झालेली आहे आणि लोकांच्या कड थोडस मका वगैरे याकडे थोडस जास्त वाढ कारण की उत्पन्न कमी झालं आणि भाव भेटत नाही भाव भेटायचे तो भाव भेटत नाही आणि मजुरी खर्च वगैरे मजुरांचा प्रॉब्लेम तो वाढल्यामुळे कापूस लागवड यावर्षी कमी झाली खतांमध्ये भाव वाढ झालेले खतांचे पण रेट खूप वाढून गेले अच्छा म्हणजे तेराशे चौदाशे रुपयाची बॅग भेटत होती ती दोन हजारपर्यंत म्हणजे जो खर्च शेत लाव शेतकरी लावतो तोही भाव कमी असल्यामुळे निघत नाही पेस्टीसाइड ची किमती वाढून गेल्या अच्छा आता मजुरांच्या सहाय्याने आता वगैरे सुरू मजुरांचा काय रोज आहे आता तरी हाय दोन वाजेपर्यंत दोन रुपये करू दोनशे रुपये